36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. वरखेडी बुद्रुक ते धनवट डांबरी रस्त्याचं काम सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत बोगस आणि निकृष्ट दर्जाचं असल्यामुळे स्थानिक ग्रामस्थ आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी ठेकेदाराला जाब विचारत हे काम बंद पाडलंय. स्थानिकांनी ठेकेदारास अंदाजपत्रकानुसार काम का करत नाही असा सवाल करत जोपर्यंत दर्जेदार रस्ता बनत नाही तोपर्यंत आम्ही काम सुरू होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला होता. मात्र परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचं लक्षात येताच ठेकेदाराने पोलीस प्रशासनाची मदत घेतली आहे. मात्र स्थानिक नागरिकांनी रस्त्याचे काम किती बोगस आहे हे मटेरियल हाताने काढून दाखवत अभियंता आणि पोलिसांच्या निदर्शनास आणून दिले. त्यावर त्यांनी पुन्हा नव्याने आम्ही आपणास काम करून देतो असं उपअभियंता श्रीकांत सासने यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की परंतु कुठलाही काम असो, कोणताही अधिकारी आणि ठेकेदार याची मिलीभगत असल्यामुळे हा निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. या कामांमध्ये विशेष लक्ष देत निकृष्ट दर्जाचं काम हे चांगल्या दर्जाचं व्हावं अशी शेतकऱ्यांची आणि नागरिकांची मागणी आहे.
डायरेक्ट बदाबद लोक पडता इथे. शेतकऱ्याला चांगलं तर ऐकता नाही ते. डांबर टाकले नाही काही नाही, कोल्डी खडी टाकू वरून नुसतं काम पोतारा फिरवून चालले ते. मला ठेकेदार काय म्हणतो, मी सांगलं दिलं तो म्हणतो ते मोडीचं काम तू कर आणि पुढचं मी काम करतो म्हणतो.
नाही, असं नाही ना मग जसं आहे.
ठेकेदार बोलला मला, तू कर म्हणे हे काम.
मतलब तुम्हाला रिश्वतखोरी म्हणून दाखवायचं होतं मतलब.
हा.
तुम्ही मतलब रिश्वत घेऊन का बाजूला हटून जा.
म्हणजे आता त्याचा मतलब काय आला, मग मी करू का ते काम? मी शेतकरी आहे ना.
नाही, नाही. हां, बरोबर आहे ना.
मी करणार आहे का ते काम?
नाही नाही नाही, हे कवापासून सुरू आहे काम आहे?
हे आता कालपासून सुरू झालं. त्याला कालच सांगलं, म्हणलं डांबर टाका आणि मग हे काम करा, तर ते नाही म्हणे आम्ही डबल करून देतो म्हणतात. तसं त्याच्याच गाडीनं फैलू राहिले डायरेक्ट.
अर्धा इंच पण माल नाही ना त्याच्यामध्ये.
काहीच नाही त्याच्यात, त्याच्याच गाड्याने फैलू राहिली ती.
बस बस.
डायरेक्ट तसं तसं फैलू राहिलं.
का आपलं नाव?
नारायण सोनवणे. मग शेत इथे मला तकलीफ होती, इथे पाणी येतं डायरेक्ट वावरात पाणी चालले आता इथून. हे इकडे बाय मधात कसं टाकून ठेवलं आहे ते, आता पाणी कुठे जाणार आहे शेतकऱ्याचं? इथे मधात टाकून ठेवले त्याने, पाणी कुठून जाणार आहे?
बरं.
इकडे या अजून, हे बाय इकडे जातो तुम्हाला.
अजून बोला.
आता हे शेतकऱ्याच्या वावरात पाणी तुम्ही कुठून नाही या नाही ते बी काढलं नाही, हे बाय वरे टाकून द्याल त्याने.
हां.
हे पाणी जर तुमला येतं तर शेतकरी बोमा मारीन का, का फाशी घेईन का काय करीन तो? हे बाय हे पाणी इथे कुकडं पाणी नाही हे शेतकऱ्याचं.
त्यांच्याकडे आहे, मी करून घेतो म्हणले घेतो. आहे का नाही?
मी काय सुरुवात करून घ्या मग खाली यायची एकदा.
करून घेऊ आता लगेच. जेसीबी आहे का लगेच आता आणून आहे का जेसीबी?
आणा ना उद्या एका फोनवर येतो जेसीबी त्यांच्या.
आणू. आणू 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 करून घेऊ ना, करून घेऊ.
जेसीबी असेल तुम्ही बोलवा.
हा.
उद्याला उकरून
नाही, नाही, आम्ही बोलावणार आहे का?
नाही, करून आता तुमचा माझा विषय नाही का? आज एवढं सूट अर्धवट जाणार का आपलं काही एक काम आहे का हे?
कंत्राटदार आहे ना तुम्ही.
सर, त्यांना बी तवा बी असंच केलं.
नाही, नाही, एक काम आहे का हे?
मी तवा तिथं काम रोखलं, 50,000 रुपये मागता आणि 50 तुम्हाला 5 लाख मागले, हे सांगा ना तुम्ही.
नाही, नाही, ते जाऊ द्या.
इतला खोटं बोलता.
हे राहू द्या.
आता म्हणता का जातीवाद करतोय म्हणून मग.
5 वर्ष हे काम संपल्यानंतर असतं ना, त्याच्यानंतर 5 वर्ष
काम फायनल होईल तेव्हापासून 5 वर्ष येते.
सर यांना हे बघा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्यामका चव्हाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.